आजपासून तिरंदाजी विश्वचषक सुरू होणार आहे आणि भारतातील काही दिग्गज खेळाडू या स्पर्धेत सहभागी होऊन देशाला पदकं जिंकवून देण्यासाठी सज्ज झालेत. मागच्या दोन्ही स्टेजेसमध्ये भारताने उल्लेखनीय कामगिरी केली आहेच आणि आता हा तिरंदाजी विश्वचषक 2025चा तिसरा टप्पा आहे. हॅलो, मी दिव्या आणि या व्हिडिओतून पाहूयात कोणते भारतीय खेळाडू या विश्वचषक स्पर्धेत भाग घेणार आहेत आणि हे सामने कधी होणार आहेत. तिरंदाजी विश्वचषकाच्या पहिल्या स्टेजचा टप्पा ऑर्बनडेल येथे झाला. या पहिल्या स्टेजमध्ये भारताने एक सुवर्ण, एक रौप्य आणि 2 कांस्य पदकांसह चौथे स्थान पटकावले. तर दुसरा टप्पा शांघाय येथे पार पडला. या झालेल्या दुसऱ्या टप्प्यात भारतीय तिरंदाजांनी 7 पदके जिंकली, ज्यात 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 4 कांस्य पदकांचा समावेश आहे. अशा प्रकारे भारतीय संघाने आपल्या 2 टप्प्यांमध्ये तर पदकांची जोरदार कमाई करून आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. आणि आता या स्पर्धेचा तिसरा टप्पा अंतल्या येथे होणार आहे. या स्पर्धेसाठी भारताने 16 खेळाडूंचा संघ पाठवला आहे. यात भारताचे स्टार खेळाडू सहभागी होणार आहेत. उदाहरणार्थ शांघाय येथे झालेल्या महिला वैयक्तिक रिकर्व्ह स्पर्धेत कांस्य पदक जिंकणारी माजी जागतिक क्रमवारीतील अव्वल स्थान मिळवणारी दीपिका कुमारी, तसंच गेल्या महिन्यात शांघाय येथे झालेल्या पुरुषांच्या वैयक्तिक रिकर्व्ह तिरंदाजीमध्ये कांस्य पदक जिंकणारा पार्थ साळुंखे हा सुद्धा या स्पर्धेत सहभागी होणार आहे. तसंच धीरज बोमदेवरा, अतनु दास आणि तरुणदीप राय हे रॉकिंग त्रिकूट सुद्धा यात खेळणार आहेत. ज्योती सुरेखा वेन्नम, अदिती स्वामी, सुवर्ण पदक जिंकणारी मधुरा धामणगावकर आणि चिकिथा तनिपार्थी यासारखे अनेक एकापेक्षा एक भारतीय खेळाडू यात सहभागी होतील. या तिरंदाजी विश्वचषकाची सुरुवात 4 जून रोजी होणार असून 8 जून पर्यंत ही स्पर्धा रंगणार आहे. या स्पर्धेत 44 देशातले जवळपास 311 धनुर्धारी खेळाडू सहभागी होणार आहेत. त्यामुळे स्पर्धा तर तगडी असणार आहे, अटीतटीची असणार आहे हे नक्की आहे. आता सगळ्यांचं लक्ष याकडेच लागलेलं आहे की ज्या प्रकारे भारतीय खेळाडूंनी मागच्या 2 टप्प्यांमध्ये काम केलं तसंच ते या तिसऱ्या टप्प्यात सुद्धा करतील का? या फायनल्समध्ये पूर्वीच्या महत्त्वाच्या टप्प्यातील भारतीय आर्चर्सची कामगिरी कशी असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या 4 दिवसात आपल्याला बघायला मिळतील. पण हे खेळाडू नक्कीच जास्तीत जास्त पदकं भारताला जिंकवून देतील अशी आशा नक्कीच आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेट्स पाहण्यासाठी AGC स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.